हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना सगळ्यात आधी श्री स्वामी समर्थ. आणि हो, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आम्हीसुद्धा खूप छान मस्त मजेत आहोत आणि आता सध्या कामामध्ये आहोत. तर सकाळी साडेपाचला उठले आणि दिवस आता सध्या मोठे आहेत. सकाळी पाच सव्वा पाचला म्हणजे उजळ उजेडायला सुरुवात होते आणि संध्याकाळी साडेसातपर्यंत उजेड असतो. सव्वा सात साडेसातला अंधार पडायला चालू होतो. त्यामुळे दिवस मोठा आहे आणि त्यामुळे सकाळी लवकर उठायची एवढी सवय लागली आहे. साडेपाचला म्हणजे मी उठून बसते. माझं काही काम असू देत किंवा नसू देत, रोज आता सकाळी गेले पंधरा दिवस मी साडेपाचला उठते म्हणजे उठतेच. पहिल्यासारखा आळशीपणा करत नाही आहे की झोपूनच राहायचं सात आणि आठ वाजेपर्यंत. आणि घरात कितीही माणसं असू दे, आपल्या बायकांना तर कामं काही सुटलेली नसतात. तसंच काहीतरी लई नाही पण थोडीफार मलाही सकाळ सकाळी असतातच. त्यामुळे उठल्यानंतर पहिल्यांदा गरम पाणी करून पिलं, ब्रुनूला खायला टाकलं आणि नंतर आले किचनमध्ये. तर किचन कट्टा मी कालच रात्री फक्त घासला नव्हता, तर वेळ झाला होता म्हणून, आणि भांडी पण नव्हती घासली, त्यामुळं भांडी सगळी पहिला बाहेर नेऊन ठेवली. आणि जे काही काचेचे ग्लास आणि बाऊल होते ते तेवढं इथं आत ठेवलं, कारण माझ्याकडनं मग बाहेर घा बसून घासताना भांडी ते फुटतात, त्यामुळं मग मी लगेच इथल्या इथं घासून ठेवते. पहिला किचन कट्टा स्वच्छ करून घेते, कारण मग स्वच्छ किचन असेल की मग परत टेन्शन येत नाही आणि लवकर आपल्याला जेवण बनवायला पण छान वाटतं. म्हणून म्हटलं आज मस्त असं किचन स्वच्छ करून घ्यावं. पाठीमागच्या टाईल्स वगैरे सगळ्या घासून घेतल्या आणि पाणी ओतून गॅस आणि किचन कट्टा स्वच्छ असं करून घेतला. किचनमधलं आवरलं, त्यानंतर किचन झाडून घेतलं आणि समोरचा जो काही पडवीतला पडवीतली फरशी आहे ती पण स्वच्छ असं झाडून घेतली. आणि उंबऱ्याजवळ जराशा मुंग्या आलत्या म्हणून मी सकाळी उठल्यावर तिथं फिनाईल मारून घेतलेलं, म्हणून जरा उशिराच मी पाणी टाकून घेतलं मुंग्या वगैरे मेल्यानंतर आणि स्वच्छ करून घेतलं. त्यानंतर बघा इथं भांडी पण घासून घेतली आणि भांडी घासून होईपर्यंत अहो उठले होते, मग त्यांनी लगेच शेंगा बाहेर आणून टाकल्या. तर ह्या एक दिवसाच्या शेंगा आहेत, शेंगा कमी असल्या तरी पण चांगल्या शेंगा आहेत, त्यामुळे छान वाटायला लागले. आणि पहिल्यांदा मला वाटते बऱ्याच वर्षानंतर मी शेंगा काढायला बसली आहे. इत ह्याच्या आधी मी दुसऱ्या शेतामध्ये बसायची शेंगा काढायला वगैरे, कधी गेलेच तर दिवाळीच्या सुट्टीमध्ये शाळेत वगैरे असताना, नाहीतर मग यावेळी पहिल्यांदा स्वतःच्या शेतामध्ये मस्त अशा शेंगा काढून घेतल्या होत्या आणि खरंच खूप भारी वाटायला होतं. त्यानंतर मग शेंगा पसरून घेतल्या आणि जी काही एक्स्ट्राची पट्टी होती ती लगेच फोल्ड करून ठेवली, म्हणजे आजच्या शेंगा टाकायला बऱ्या म्हणून.
तर मग बाकीच्या दोन खोल्या होत्या ते झाडून घेतल्या आणि नंतर मग तोपर्यंत आहो आंघोळ करून आले होते. मग त्यांना विचारलं नाश्त्याचं, तर ते काय नाश्ता नको म्हणायला लागले. शेतामध्ये आज पण दोघांना जायचं आहे, म्हणजे शेत काय आम शेतातच घर आहे सोडा, पण तरी पण शेतात माणसं असली की आपण सारखं घरात येऊन बसू शकत नाही ना. मग हे म्हणायला लागले की नाश्ता वगैरे करण्यापेक्षा डायरेक्ट जेवण बनव आणि चपातीच मी सकाळी नाश्ता चपाती म्हणजे नाश्त्यामध्ये चपाती भाजीच खाईन आणि दुपारी जेवताना पण चपाती भाजी खाईन. त्यामुळे मला ना बरं वाटलं जरासं. त्यामुळे मग घर वगैरे स्वच्छ करून घेतलं, टेबल वगैरे पुसून घेतला, आरशे पण पुसून घेतले आणि त्यानंतर मग आंघोळ केली. आणि आंघोळ केली तेव्हा बरोबर आठ वाजले होते. बरोबर आठ वाजता आंघोळ झाली आणि मग केसांना सिरम लावून घेतलं. तशी तर मला केस धुवायची होती पण मी तेल लावायला नव्हतं, म्हटलं राहू देत आणि एक दोन दिवस शेतातलं काम आवरलं की मग मस्त असं तेल लावून घेऊ आणि मग केस धुवू. तर बरेच दिवस झाले मी केसांना तेल लावायला विसरती आहे, म्हणजे केसा धुवायची असं आठवण आली की आता कसं गरम व्हायला तर भरपूर, त्यामुळं असं वाट वाटायचं की आंघोळीला गेले की लगेच केस पण धुवावे आणि तशीच मी केस धुवायची. त्यामुळे बरेच दिवस झाले तेल लावायलाच नव्हतं आणि आता पण लावलं नव्हतं, त्यामुळे धुवायला नाही म्हटलं राहू दे. दोन दिवसानंतर शेतातलं सगळं आवरलं की मग मस्त असं तेल लावून घेऊया. त्यानंतर मग इथं मी थोडंसं सनस्क्रीन लावते चेहऱ्याला आणि पहिल्यापासून कधी लावलं नव्हतं पण सध्या माझा चेहरा ना खूपच खराब झाला आहे. मग म्हटलं थोडंसं सनस्क्रीन वापरूया, त्यामुळं आठवणी देईल तेव्हा पण सकाळच्या वेळी तरी लावतेच लावते. आणि एक ते दीड महिना झालेला आहे, बऱ्यापैकी थोडासा फरक वाटतो आहे मला. त्यानंतर थोडीशी तयारी केली, म्हणजे गळ्यातलं कानातलं मी काय खोटंच घालते, त्यामुळे रात्री झोपताना काढून ठेवते, तर सकाळी उठल्यानंतर आंघोळ झाल्यावरच घालते. आणि असा होता माझा आजचा दिवस. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.